कधी नव्हे तेव तेवढा महाराष्ट्र आज संतप्त आहे उद्वेग आहे महाराष्ट्रामध्ये आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये इंडिया आघाडीचं सरकार आणणार म्हणजे आणणारच हा महाराष्ट्राने निश्चय केलेला आहे <laughs> आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती त्याच्यामुळे आपल्या सर्वांच्या वतीने छत्रपती संभाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो त्यांच्याकडनं स्वराज्य कसं राखायचं हे महाराष्ट्राने पाहिलं त्यांच्यावर दबाव आणला होता दडपण म्हणजे जसं आता पक्षांतर करायला लावतायत पक्षात येणे जेल जेलमध्ये जा त्यांच्यासमोर तर जीवन मरणाचा प्रश्न होता पण तरीसुद्धा काय त्यांचं वर्णन करावं तरी सुद्धा अत्याचाराला न घाबरता न डगमगता प्राण गेला तरी बेहत्तर पण मी औरंगजेबासमोर झुकणार नाही आणि त्यांनी तसं करून दाखवलं हे आत्ताचे जे काही नेबळट लोक फिरतायत त्यांना छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव घेण्याचा अधिकारच नाही आहे गेले दहा वर्ष आपण पाहतोय काही ठिकाणी प्रश्न विचारले जातात की तुम्हाला आत्ताच कसं कळलं दहा वर्ष तुम्ही त्यांच्याबरोबर होतात पण त्या दहा वर्षातले गेली पाच वर्ष आम्ही नव्हतो दहा वर्षामध्ये कोणी कोणाच्या पाठीत वार केला हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेले आहात आणि आम्हाला एक तेव्हा एक अशी आशा होती शिवसेनेला आशा होती की मोदी काहीतरी करून दाखवतील आणि मग एक एक त्यांच्या जसं आपले उपमुख्यमंत्री म्हणत आहेत किती इंजिन लागत आहेत त्यांची डबल इंजिन ट्रिपल इंजिन नुसती इंजिना इंजिनामागून इंजिन, इंजिन लागत आहेत डबे जोडतायत डबे कमी पडतायत पण इंजिन पुढेच सरकत नाही दहा वर्ष नुसतं धापा टाकते थापांच्या म्हणजे वाफेचं इंजिन होतं तसं यांचं थापांचं इंजिन आहे तुम्ही किती डबे लावा किती इंजिन लावा आता देशातल्या जनतेने ठरवलं की दिल्लीतलं मुख्य इंजिनच बोलून टाकायचं आहे आणि जी बुलेट ट्रेन तुम्ही आणताय त्याच्यापेक्षा शतपट्टीने जास्त वेगाने ते इंजिन पुन्हा गुजरातला पाठवून द्यायचं आहे आता गो बॅक कालच yeah. या मतदारसंघात म्हणजे मला काय काय वेळेला दया येते कीव येते की किती वेळा बोलायचं या लोकांना तरी सुधरतच नाही मागे सुद्धा पालघरमध्ये आलो होतो कुठे आपली सभा होती हा सर, सर। त्याच्या आदल्या दिवशी हेच काल आले होते ना भाकड जनता पक्षाचे नेते बेअकली तेच परत आले होते मी बेअकली एवढ्यासाठी म्हणालो कारण मी माझ्या सभेत बोललो होतो की यापुढे जो शिवसेनेला नकली म्हणेल तो बेअकली आहे त्याच्यामुळे काल ते बोलले म्हणजे ते बेअकली आहेत आणि ज्याला अक्कल असते त्याला एकदा सांगितलेलं कळतंय ना कळतच नाही म्हणून हे बेअकली आहेत मला काय काय प्रश्न विचारून गेले की उद्धव ठाकरे याच्यावरती बोलावं उद्धव ठाकरेन त्याच्यावरती बोलावं मी अमित शहाना सांगतोय जे बोईसरच्या सभेत बोललो तो तेच परत सांगतोय की तुम्हाला जरा जरी अक्कल असेल तर माझ्याबरोबर व्यासपीठावरती या आणि कुठे म्हणाल तिकडे तुमच्याबरोबर मी चर्चा करायला तयार आहे तुम्ही वाटेल ते प्रश्न विचारा मी बोलायला तयार आहे पण मी जे प्रश्न विचारेन त्याच्यावरती तुम्ही बोला मध्ये त्यांनी मला प्रश्न विचारला होता की उद्धव ठाकरे राम मंदिरात गेले नाही त्यांनी प्रभू श्रीरामाचा अपमान केला अहो अमित शहाजी तुम्ही मुहूर्त काढणारे कधी बसून झालात तुम्ही सांगाल तो मुहूर्त मी मानाल मी काय तुमचा अंधभक्त नाही आहे तुमची पालखी उचलाल मी काय अंधभक्त नाही आहे मी स्वतः मुख्यमंत्री होण्याच्या आधी आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर अयोध्येला जाऊन राम मंदिराचं रामलल्लाचं दर्शन घेऊन आलेलो आहे आणि मला तुम्ही प्रश्न विचारता राम मंदिरामध्ये उद्धव ठाकरे अजून का गेले नाहीत त्या सोहळ्याला का मी कुठे होतो आपण सगळ्यांनी बघितले काळाराम मंदिरात गेलो होतो पण अमित शहाजी मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे त्यावेळेला तुम्ही सगळी भाऊगर्दी अशी जमवली होती सगळे बॉलिवूडचे कलाकार होते त्याच्यामध्ये काही तुमच्या आता नवी सोबती भ्रष्टाचारी ते पण होते माझ्या देशाची अस्मिता असं ते तुम्ही मोठं मंदिर उभं केलं तुम्ही नाही केलं कोर्टाच्या निकालाने ते झालं पण श्रेय तुम्ही उकटायला गेलात मग देशाच्या अस्मितेचा प्रश्न असणाऱ्या राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या वेळेला माझ्या देशाच्या राष्ट्रपती महामहीम द्रौपदी मुर्मूताई का नव्हत्या ह्याचं उत्तर तुम्ही द्या का मुर्मूबाईंना त्या आपल्या महामहीम राष्ट्रपतींना तुम्ही गाभाऱ्यामध्ये का घेऊन गेला नाहीत आदिवासी आहेत म्हणून आणि आज तुमच्या बुरसटलेल्या गोमूत्रधारी मानसिकतेविरुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लढा दिला होता त्याच काळाराम मंदिरात तुम्ही तिथे जेव्हा तुमच्यावरती कॅमेरा ठेवून म्हणजे मोदीजींवरती कॅमेरा ठेवून राम, राम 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 करत बसला होता तेव्हा मी त्या काळाराम मंदिरात गेलो होतो हे काय तुम्हाला माहिती नाही